Warna news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
बाप्पा चालले आपुल्या गावाला, चैन पडेना आम्हाला या गीताच्या तालावर भावपूर्ण ठेका धरत अनंत चतुर्दशीची बाप्पांची पाठवणी रविवारी देखील सुरूच राहिली. पोलिसांचा आदेश झुगारून आवाजाची अत्युच्च पातळी मिरवणुकीतील सर्वच प्रमुख मंडळांनी गाठली होती. शहराच्या मिरजकर तिकटीपासून मिरवणुकीमध्ये गर्दीचा उच्चांक आणि आवाजाची डेसिमल मर्यादा ओलांडलेली दिसून येत होती. मिरजकर तिकटी, खरी कॉर्नर, महाद्वार रोड या ठिकाणी मुंगीच्या पावलांनी संथ गतीने मिरवणूक पुढे सरकत असल्याने शिवाय ट्रॅक्टरवर तसेच समोर डॉल्बीच्या कर्णकर्कश आवाजाने गती आणि मती कुंठित झाली असली तरी या आवाजावर थिरकणाऱ्या तरुणाईचा उत्साह ओसंडून वाहताना दिसत होता. शहर पोलिसांचा चोख बंदोबस्त असल्याने मिरवणूक मार्ग ते इराणी खणीतील विसर्जन पूर्णतः नियंत्रित राहिले होते. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. मिरवणुकीत उत्साहाने नाचणारे कार्यकर्ते श्रींच्या विसर्जनानंतर भाऊक झालेले पहावयास मिळाले. अनेकांच्या डोळ्यात अश्रू तरळले. विशेषतः यामध्ये लहान बालके आणि महिलांचा अधिक समावेश होता. घरगुती गणपती विसर्जनानंतर शहर देखावे पाहण्यासाठी गजबजून गेले होते. देखाव्यामध्ये कार्टूनपासून ऐतिहासिक देखावे, रूढी परंपरा, विज्ञान, संस्कृती यांची रेलचेल पाहावयास मिळाली. घरगुती गणपतीबाबत मूर्ती दान करण्याची परंपरा शहराने यावेळीही जपली होती. गेले आठवडाभर असणाऱ्या उत्साहाच्या आणि चैतन्याच्या वातावरणास मंडळांच्या गणेश मूर्तींच्या विसर्जनानंतर पूर्णविराम मिळाला एवढे नक्की.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.